अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय तर काय केले माहित नाही.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
का करू नये त्यांनी मागणी? कारण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे जेलर आहे ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी आहेत याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, महादेव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं, काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय तर काय केले माहित नाही. पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित नाही.
तुम्ही त्याच्याकडे मागणी करणार आहात किंवा पत्र देणार आहात?
मागणी केली ऑलरेडी, ऑलरेडी मी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही. त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे.